वापस देऊन टाकतो मी. आहे ना? आपली हिंगोलीची गाडी आहे. हिंगोलीची गाडी पण आहे. हा, आपण बनवलेली आहे.
काय पाहिजे?
आपल्याला गाडीवर बसलं पाहिजे. मागचा घेताय का पुढचा घेताय?
मुस्लिम बांधव व सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर आभार. या ठिकाणी मुनीर कुरेशी, महबूब पठाण, खलिफा कुरेशी, जमान कुरेशी व सर्व त्यांच्या बांधवाच्या वतीनं या ठिकाणी इरफान कुरेशी, सर्वांना विनंती आहे, केळाच्या साली एका ठिकाणी ठेवा. वाजिद पठाण व त्यांचे सर्वच मुस्लिम बांधव, मसूद शेख.
सर्व मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी केळी वाटप करत आहेत. त्यांच्या वतीने दादाचं इथे सुंदर असं.
विनोद या ठिकाणी आपल्या सोबत आहेत विनोद भाऊ, आणि पाहतोय की सध्या ते आपल्याला धाराशिवमध्ये
पाटील पाटील असा जयघोष या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भिंतीवर मिळेल मिळेल तिथे या ठिकाणी सगळेजण ही रॅली या ठिकाणी बघतायत.
सोशल मीडियाची अशी दयनीय चालली म्हणा, दयनीय अवस्था.
एक मान
पब्लिकमुळं सोशल मीडियाची
मुलाखत द्या ना, मुलाखत
जयघोष या ठिकाणी आपल्याला सुरू पाहायला मिळतोय.
दयनीय अवस्था झालेली आहे.
LIVE चालू आहे.
आणि जर समोर तुम्ही बघितलं तर
असू द्या.
सध्या जर बघितलं तर आज विनोद भाऊ या ठिकाणी आपल्या सोबत आहेत.
मराठ्यांचं हे वादळ या धाराशिवमध्ये आलेलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा हा धाराशिव जिल्हा आहे आणि धाराशिव जिल्ह्यात या ठिकाणी LIVE आहोत.
दादांच्या काय सांगाल विनोद भाऊ, आपण प्रत्येक जिल्ह्यातल्या रॅली बघितल्यात, आजच्या या रॅलीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून
काय वाटतं?
खरं तर सांगतो मी, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जे अतूट प्रेम आहे त्या प्रेमापोटी जे धाराशिवचे मराठा बांधव आहे ते एकजुटीने आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मनोज दादाला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
आपण या ठिकाणी ही सर्व LIVE क्षण पाहत आहात. आपल्याला स्क्रीनवरती समोर मराठ्यांचा ठाण्यावाग, बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दिसत आहेत. आणि बाजूला जर बघितलं तर बांधवांनो, प्रचंड विराट अशा प्रकारची मराठा समाजाची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मनोज दादा आज काय भाषण करतील याच्यावर सगळ्यांचं, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधणारं भाषण आज धाराशिवमध्ये होणार आहे.
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? आपल्या व्हिडिओची चित्र तुम्हाला स्पष्ट दिसत आहेत का?
नक्कीच धाराशिवमध्ये महाराष्ट्राचं लक्ष वेधलं जाणार आहे आणि धाराशिवमध्ये दादांचं प्रचंड ताकदीनं भाषण होणार आहे.
आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून LIVE बघत आहात हे नक्की या ठिकाणी सांगायला विसरू नका. मनोजदादा जरांगे पाटील यांची आज धाराशिवमधली ही रॅली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून
या पाच आज पाचवा टप्पा आहे, पाचव्या
हो, ते जाऊ
ही रॅली निघाली होती. आणि त्यानंतर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला या रॅलीने अभिवादन केलेलं आहे.
मी सांगतो तुला माहिती.
आणि तिथून पुढे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं
सर थोडं दमाने एकदा
महासागर महागालगा.
जागोजागी मनोजदादा जरांगे पाटील यांचं धाराशिवमध्ये विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी पाहायला मिळतंय. मराठ्यांची गर्दी, मराठ्यांचं हे वादळ.
सर दमानं थोडं दमानं सर आवाज दमानं थोडा थोडा आवाज एक विनोदचं घेऊ दे ना एकदा घ्या. हा. विनोद भाऊ, पाच जिल्ह्यातले आपण बघितली आहे सध्या रॅली, या पाच जिल्ह्यातल्या रॅलीतल्यामध्ये नेमकं काय म्हणाल तुम्ही सध्या या पाचव्या जिल्ह्यात टप्पा आहे?
या पाचव्या जिल्ह्यातली रॅली म्हणजे बाकीच्यांचे रेकॉर्ड तोडणारी आहे. या जिल्ह्यातील धाराशिवचे मंडळी रॅलीसाठीच नाही तर प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल किंवा लोकसभेचं मतदान असेल, या धाराशिवचा नाद करायचा. धाराशिवमध्ये आज एवढे मराठा बांधव सहभागी झाले आणि जागोजागी पाटलांचं स्वागत सगळ्यात मोठं करण्यात येत आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधव हा पाटलांच्या पाठीमागं एकजुटीने ताकदीने उभा आहे. हे आज दर्शन या ठिकाणी धाराशिवमध्ये घडलं आणि अख्ख्या महाराष्ट्राला मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की अशी जी एकजूट आहे ती पाटलांसाठी आणि आपल्या समाजाच्या भल्यासाठी ठेवावी ही विनंती करतो.
सर्व मराठा बांधवांचे हार्दिक स्वागत.
नक्कीच आपण पाहिलंय. आता आता बोल.
धाराशिवचा सम्राट गणेश मंडळ या ठिकाणी धाराशिवकरांनी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपल्याला केलेलं पाहायला मिळतं.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत.
या प्रसंगी मावळ्यांची गर्दी, मराठ्यांची गर्दी आणि त्यात सरकारला झालेली सर्दी आणि पोलिसांची वर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे.
धाराशिवच्या या नगरीतून सध्या आपण पाहतो आहोत. लय चाल देत असेल.
या घडीची सर्व LIVE क्षणचित्र आपण आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून बघत आहोत. मित्र, हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सध्या आपण सध्या पाहतोय की हे जास्तीत जास्त अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या
हिंगोलीतून मराठा आरक्षण जनजागृतीला सुरुवात झाली होती.
घोषणा ठरल्या आहेत
परभणीत दुसरा दिवस होता. तिसऱ्या दिवशी नांदेडने इतिहास घडवला. चौथ्या दिवशी लातूरमध्ये प्रचंड विराट रूप मराठ्यांचं सरकारने बघितलंय आणि आज पाचव्या दिवशी धाराशिवमध्ये ही मराठा आरक्षण जनजागृती येऊन पोहोचलेली आहे.
आपल्या मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत टिकणार पन्नास टक्क्याच्या आतील ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळावं यासाठी ही संवाद यात्रा आहे.
धाराशिव संपूर्ण बंद आज शहर आहे. फक्त किराणा दुकान आणि हॉटेल्स या ठिकाणी आणि हॉस्पिटल एवढाच या ठिकाणी सुरू आहे.
आपल्या लेकरा बाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि स्वाभिमानानं
हॉटेल देखील छोटे छोटे या ठिकाणी सुरू आहे चहा पाण्याचे.
अंबाजोगाई
आणि जवळपास
जगण्यासाठी आजची ही
जिल्ह्यातून पाहत आहे.
एवढी गर्दी झालेली आहे की
शांतता रॅली आहे.
अंबाजोगाईकरांचंही अगदी
या रॅलीमध्ये
लोकांना
मनापासून स्वागत आपल्या या
आपण
किराणा दुकानामध्ये फुटाणे
रॅलीमध्ये करतो
शांतता पाळायची आहे.
सुद्धा खायला मिळणार नाही विकत.
आहे.
आपले लाखोंच्या संख्येने मोर्चे निघाले, जगानं दखल घेतली.
सगळं आता संपलेलं आहे. किराणा दुकानामध्ये फक्त साबण आणि शॅम्पूच्या पुड्या शिल्लक ठेवलेल्या आहे.
आज सुद्धा या मोर्चाची सर्वत्र दखल घेतली जाणार आहे.
एवढी मराठ्यांची गर्दी या असणाऱ्या आपल्या धाराशिवमध्ये येऊन पोहोचली आहे.
पण यासोबतच आपल्या शिस्तीची, आपल्या शांततेचीही दखल सर्वांनी घ्यावी या दृष्टीनं आज आपण या मोर्चात सहभागी व्हायचं आहे.
जर माईक असते एवढे आहे ना माईक, जर दाबन बोलता ना आवाज बसून जाईल.
ज्ञानदेव काशीद.